शिवनेरी माझा आवाज जनतेचा.
वाडी, सारणी वगैरे इथं खूप वस्ती आहेत. जवळजवळ 2-1 हजार वस्ती असलेला हा एरिया आहे. तो ह्या रस्त्याने येत असताना तिथं रस्ता इथे कपर्दिकेश्वरापाशी यायचा. पूर्वी तो रस्ता हा मातीचाच होता, पण मध्ये ग्रामपंचायतला वेळोवेळी सांगून त्यांनी थोडेफार फंड मागच्या बाजूला टाकले. जे पुढं हा जो आत्ता जिथं प्रॉब्लेम चालू झाला आहे इथे सुद्धा आम्ही ग्रामपंचायत मार्फत मुर्मीकरण केलं होतं.
नाही, आता डिस्प्यूट नेमकं काय झालं होतं?
आता त्यांनी भक्तभवनसाठी
त्यांनी म्हणजे कोणी?
कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेने ही जागा आहे, ही मालकीची आहे आणि ती
त्यांच्या मालकीची. त्यांनी त्यांच्या मालकीची जागा जर ॲक्वायर केली, त्यांचं चुकलं काय?
ॲक्वायर नाही, त्याचा कुठेही शासकीय मोजणी झालेली नाही. फक्त आमची ही जी वहिवाट आहे ही 25-30 वर्षापासूनची इथून सुद्धा, पण त्यांनी तिथे अचानक चर घेऊन आमचा रस्ता बंद केला. त्याच्यामुळं आम्हाला जो पर्याय ओरिजिनल रस्ता जो होता त्याच्यासाठी आम्ही ग्रामपंचायतला नंतर जे काय आहे लोकप्रतिनिधी त्यांच्या कानावर घातलं. मग आता असं निघालं की जो पहिला रस्ता होता तोच परत चालू करायचा आहे. तो पाटाला डायरेक्ट जोडला जाणार आहे. त्याचे रुंदीकरण, त्याच्यासाठी लागणारा जे काय पाईप टाकायला लागतील, खाली खूप पाणी येतं तिथे, ते ओढ्याचं पाणी, त्याच्यासाठी पाईप टाकावे लागतील. ते ग्रामपंचायत करण्याचं आश्वासन ग्रामपंचायतने दिलेलं आहे. आणि हा जो तोपर्यंत जो आम्ही वहिवाटीचा रस्ता आहे या क्षेत्रातून जात होता तो तोपर्यंत चालू राहील असं ठरलेलं आहे.
आता हे किती दिवस रस्ता खुला राहणार आणि त्या रस्त्याचं काम किती दिवसात होणार?
जोपर्यंत तो रस्ता होणार नाही तोपर्यंत हा रस्ता आम्ही बंद करू देणार नाही.
त्या रस्त्याचं काम किती दिवसात होणार आहे?
त्या त्या रस्त्यात ग्रामपंचायतने आम्हाला आश्वासन साधारण महिन्याभरात आम्ही करून देऊ म्हणून.
आता बाजूला कालवा आहे, त्यांचं पण इथं क्षेत्र आहे, तर त्याचं कन्फर्मेशन न करता, जागेची हद्द फायनल न करता डायरेक्ट काम सुरू.
हो. आमचा जो रस्ता आहे तो तसा आमचा रस्ता आहे तो कालव्याने सुद्धा तोडलेला आहे. कालव्याला क्रॉस करून आम्ही पलीकडे जात होतो, त्याच्यामुळे आमचा अधिकार हक्क तिथे आहेच आहे. त्याच्यामुळे आम्ही कालव्याला जोडला जाणार आहे. कालव्याचं माप कुठं आहे कुठं नाही हे मला काही माहीत नाही, पण त्याचं तसं वैयक्तिक माझं म्हणणं असं आहे की मला आठवत नाही यांनी कोणीच शासकीय मोजण्या केलेल्या आहेत. वैयक्तिक मोजण्या, प्रायव्हेट मोजण्या आणून त्यांनी केल्या आणि त्या पद्धतीने अधिकार त्यांनी स्थापन केलेले आहेत. आता हे जे शासकीय काम चाललेलं आहे यांनी सुद्धा मोजणी केली असेल शासकीय असं मला वाटत नाही.
आता जो मार्ग निघाला याच्यावर तुम्ही समाधानी आहे?
हो, पण जोपर्यंत आमचा रस्ता होत नाही तोपर्यंत आमची वहिवाट आम्ही बंद करणार
आम्हाला माहिती अशी मिळते का फक्त एक महिन्यासाठी ट्रस्टने मान्यता दिली.
नाही. नाही, रोड जोपर्यंत आमचा होत नाही मग ती ग्रामपंचायतची आणि ट्रस्टची संयुक्त जबाबदारी राहील आमचा रस्ता क्लिअर करून द्यायची.
तो रस्ता अगोदर जरी झाला तरी अगोदर मार्ग निघू शकतो.
हो.
धन्यवाद. मालकीची असलेल्या जागेमध्ये त्यांनी त्यांची जागा ॲक्वायर केली, बाजूला झाले रस्त्याचं गैरसोय होती म्हणून इथं थोडासा इश्यू झाला.
ऐका.
आता असं मार्ग निघाला असं कळतंय का एक महिनाभर पंचायतीनं वेगळा रस्ता जो कागदावरचा आहे तो खुला करायचा, त्याचं काम पूर्ण करायचं आणि मग तोपर्यंत हा रस्ता वापरायला दिलाय अशी आम्हाला कळलेली माहिती. नेमकं ठरलंय काय?
वाणी साहेब, तुम्ही बोललात ते जे काही ठरलं आहे, जे काही आता ग्रामस्थ असतील, ट्रस्ट असेल किंवा शेटेवाडी ग्रामस्थ असतील, यांच्यामध्ये संगनमताने चर्चा झाली. या ठिकाणाचा जो जुना रस्ता आहे पूर्वी व वाटीचा, तोच रस्ता हा कायम पुढच्या भविष्याच्या दृष्टीने योग्य राहील. यात्रा असेल किंवा इतर, आता जेणेकरून हा जरी रस्ता ट्रस्टीच्या इथून घेतला तर पुढे पण एक मालकी ही प्रायव्हेट मालकीची जमीन आहे, त्यामुळं तिकडं पण प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे जो सगळ्यांच्या चर्चेतून जो आपला जुना रोड आहे त्या जुन्या रोडचंच कार ग्रामपंचायतनी त्याचं काम करावं आणि ते काम झाल्यानंतर तो रस्ता पूर्ववत होईल आणि ग्रामस्थांची समस्या सुटेल आणि इथं देवस्थानचा प्रश्न सुटेल. आणि तोपर्यंत जोपर्यंत आपण रस्त्याचं काम करत नाही तोपर्यंत ही हे देवस्थानच्या अध्यक्षांशी चर्चा केलेली आहे की हा रस्ता चालू राहील.
ट्रस्टचे कोण अध्यक्ष?
ट्रस्टचे अध्यक्ष अनिल शेठ तांबे.
मग आता मला सांगा, आता जो मार्ग निघाला तो जर आधी काढला असता की महिनाभरात पर्यायी रस्ता करा, तोपर्यंत हा सुरू राहू द्या, तर एवढा इश्यू, एवढं शूटिंग चित्रीकरण झालं नसतं ना.
हां. नाही, ती पण चर्चा झाली होती. तर ते तिकडनं वरच्या साईडने पण एक रस्ता आहे, तो चालू होता, पण तो पण ते बंद करणार म्हणून त्याच्यामुळं हे अचानक प्रश्न निर्माण झाला.
ह्या सगळ्या विषयावर अगोदर साधक बाधक चर्चा जर झाली असती, जाणारे येणारे लोक आपल्याच गावचे, ट्रस्टलाही सार्वजनिक प्रॉपर्टी, मार्ग निघतो ना चर्चेने,
हां, झाली होती. नाही, हा बरोबर आहे. चर्चेनेच मार्ग निघतो. ते एक दोन दिवसामध्ये, एक दोन दिवसात बसून चर्चा करायची होती, पण काल परवा त्यांनी ते काढलेलं आहे तिथली संरक्षण भिंत बांधण्यासाठी.
मग अडतंय कुठे?
तर ते ते
थोडी ट्रस्टची घाई झाली असं वाटतं.
त्याची घाई तिकडनं रस्ता असल्यामुळे त्यांनी उखडलं. इकडनं त्यांनी थोडं चर्चा ही सगळ्यांची झाली असती तर तिकडनंही मार्ग निघाला होता. आम्ही त्या दिवशी पाहून पण गेलो होतो आणि तिकडनं रस्ता चालू झाला असता, पण तिथं खोल भरावा असल्यामुळं त्या रस्ता चालू नाही झाला.
आता तुम्ही जो पर्यायी रस्ता कागदावरचा जो करणार आहे त्याला अंदाजे खर्च किती येणार, तो किती दिवसात होणार आणि फंडिंग कुठून उपलब्ध करणार?
नाही, या ठिकाणी फक्त भरावा करायचा आहे खाली आणि वरती मुरमीकरण केल्यानंतर चालू होतं.
हजारो ब्रास माती मुरूम लागणार आहे,
हां, मग आता ही जी आपली कामं चालू आहेत सार्वजनिक उपक्रमामधली, त्या सगळ्यांच्या मदतीनं, ग्रामपंचायतच्या मदतीनं आपण तो भरावा करून घेऊ आणि वरती मुरम टाकून तो रस्ता चालू होईल.
किती महिने लागतील?
आपण साधारण 1-1.5 महिन्याच्या आत ते चालूच करू. आता उन्हाळाच आहे, तोपर्यंत हा चालू राहील रस्ता.
तोपर्यंत हा रस्ता असं तर काय प्रश्न काही सांगितलं नाही, हे तुम्ही सांगताय. अध्यक्ष कुठे आहेत?
नाही, त्यांनी फोनवर बोललो ना, आता त्यांनीच सूचना दिली ना इथे गाडून टाकाय.
तुम्ही संमती घेतली, कोणाला सूचना दिली?
संबंधित ठेकेदार आहे ना इथे या ठिकाणी, भूषण.
कोण आहे मग त्यांनी कोणाचं ऐकून रस्ता खुला केला?
गेलं तर हा मलाच फोन केलता, मीच फोन केला होता.
अध्यक्षांनी असं म्हणायला नको.
नाही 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 नाही, मी फोन केला होता, माझ्याशी बोलले ते, मला सांगितले त्यांनी.
सांगितलं, प्रशांतला सांगितलं.
हा, नाही नाही, त्याला पण फोन केला आणि मला पण सांगितलं की ते गाडून घेऊन रस्ता चालू करा.
प्रशांत.
सगळ्यांना निर्णय मान्य आहे. तुम्ही थोडं कसं कसं म्हटलं, सकाळपासून तुम्ही येथे होता, तुमच्या मध्यस्थीने मार्ग निघाला, परंतु हे अगोदरच झालं असतं तर एवढं पुढचं रामायण घडलं नसतं.
खऱ्या अर्थाने हा रस्त्याचा विषय जो आहे हा फार पूर्वीपासूनचा विषय आहे. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये काही MRGSमधून पैसे पण मंजूर झाले होते, त्यावेळेस पण ह्या रस्त्याचा विषय मध्ये अडला होता. परंतु आज हा विषय 4-5 दिवसापासून प्रकर्षाने जाणवला. त्याचं कारण असं झालं का देवस्थानला तीर्थविकासमधून पैसे काही मंजूर झाले आणि त्याची कामं चालू झाली. कामं चालू होत असताना तिथं त्यांनी सुरक्षा भिंतीचं काम काढलं आणि ते काम चालू असताना मग आता रस्त्याचा प्रश्न आपला गंभीर झाला आहे. म्हणून शेटेवाडी ग्रामस्थ असतील, त्या बाजूचे आणेवाडीचे ग्रामस्थ असतील, शाळेच्या मुलांचा जो प्रकर्षाने आता अडचण निर्माण होणार आहे म्हणून तो विषय एकदम पुढं अतिजटीचा झाला आणि 4-5 दिवस झाला हा विषय चालू होता. तर मला काही ग्रामस्थांचे फोन आले, तर त्याच्यानंतर मी प्रशांतला सांगितलं, माझी तब्येत बरोबर नव्हती, तर मी प्रशांतला सांगितलं की अनिल शेटशी बोलून घे आणि आपल्याला कशा पद्धतीने मार्ग काढता येईल, 2-3 पर्याय घ्या. आणि त्या पद्धतीने प्रशांत अनिल शेटकडे गेला. त्याच्यानंतर विक्रम अवचट बाबा आहे, त्यांच्या हद्दीतून जो रस्ता जातो त्यांच्याकडे गेला. प्रत्येकाचं त्यांनी म्हणणं ऐकून घेतलं आणि ऐकून घेतल्यानंतर आपल्याला सामोपचाराने काय केलं पाहिजे याच्यावर निर्णय घेण्यासाठी आम्हाला थोडासा सर्वांना ग्रामस्थांना वेळ लागला. आणि हे होत असताना आज सर्वांचं इथं येण्याचं फायनल ठरलं होतं आणि ठरलं असताना आमच्या ग्रामस्थांनी सर्वांनी एकमताने असं आमचं ठरलं का आपल्याला कायमस्वरूपी रस्ता पाहिजे, आपल्याला हा प्रश्न कायमस्वरूपी सोडवायचा आहे, तात्पुरता नाही. कागदावर जो रस्ता आपल्याला मंजूर आहे त्याच रस्त्याने जर आपण रस्ता केला तर भविष्यामध्ये आपल्याला कुणाचंही काही ऐकायची गरज लागणार नाही. म्हणून आपण जरी खर्च आपल्याला तिथं येत असला, जरी आत्ता ती परिस्थिती अवघड वाटत असली तरी आपण ग्रामपंचायतच्या मार्फत तो रस्ता करून घेण्याचं आपलं ठरलेलं आहे. आणि मी विक्रमबाबा अवचट असेल, त्याचप्रमाणे काशीनाथ साबळे परिवार असेल, त्या सर्व दोन्ही परिवाराचं मी आभार व्यक्त करेन का ते दोन्ही माणसं इथं आली आणि त्यांचे वडील पण बाबा ते पण आले आणि त्यांनी पण सांगितलं का आम्ही तुम्हाला हद्द दाखवून देऊ आणि त्या आमच्या दोघांच्या मेंढ्यावरून आम्ही रस्ता तुम्हाला आज फक्की मारून देऊ आणि ती फक्की मारल्यानंतर तुम्ही ग्रामपंचायत तो रस्ता करायला आमची कोणत्याही पद्धतीची हरकत राहणार नाही. आता हे करीत असताना त्याला खर्च येणार आहे. जरी खर्च आपल्याला जरी आता मोठा दिसत असला तरीसुद्धा आपण तिथे जे गावाचं वेस्टेज मटेरियल आहे इथून पाठीमागेही सुद्धा आपण गावामध्ये जे वेस्टेज मटेरियल पडतं ते कुणालाही वैयक्तिक न देता आपण काय करतो, सार्वजनिक ठिकाणी जे टाकून ती जागा वाढून घेतो. तर आता त्याच पद्धतीने आपण इथे सुद्धा ते वेस्टेज मटेरियल आपण टाकणार आहोत आणि कमी खर्चामध्ये ह्या रस्ता कसा चांगला, कायमस्वरूपी कसा रस्ता चांगला करता येईल या संदर्भात आपलं प्लॅनिंग ठरलेलं आहे. हा रस्ता नुसता ऐनेवाडी असेल, शेटेवाडी असेल, पाचघर असेल, याच्यासाठीच नाही तर हा रस्ता आपल्याला भविष्यात आपल्याला इकडे यात्रा आहे, मोठ्या प्रमाणात यात्रा भरते, यात्रेला हा पर्यायी मार्ग म्हणून सुद्धा आपल्याला हा चांगल्या पद्धतीने करण्याचा मानस गावकऱ्यांचा आहे.
आता जो मार्ग निघाला तो यापूर्वी पण निघू शकला असता. अनिल तांबे सुद्धा समाजामध्ये एक चांगलं काम करतात. जर अगोदर सगळं झालं असतं तर हे सगळं चव्हाट्यावर आलं नसतं.
आता ही चर्चा चालू होती, 100% 4-5 दिवसापूर्वी मला फोन आले होते, याच्यात लक्ष घाला. मला घशाचं इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी घरीच होतो, म्हणून मी सांगितलं का अनिल शेठचं प्रशांतला म्हटलं तू अनिल शेठची चर्चा करून घे, म्हणजे आपल्याला सर्वांना एकत्र आल्यानंतर ती समोर हे निघत नाही, मार्ग निघत नाही. अगोदर आपण कोणाचं काय म्हणणं आहे, कसा मार्ग काढला पाहिजे, सगळं प्लॅनिंग करून घे. त्या पद्धतीने प्रशांतने
आता मग इथं अध्यक्ष येऊन सांगू शकत होते ना की बाबा 1.5 महिना हा रस्ता खुला राहील किंवा तो काम होईपर्यंत खुला राहील. लोकांमध्ये एक चांगला मेसेज जातो, त्यांच्याबद्दलही लोकांचे समज गैरसमज दूर होतात. इथं पैकी कोणी ट्रस्टी आहे का?
बरोबर. प्रशांत आहे का तुझी ट्रस्टी?
तुम्ही विश्वस्त आहे?
नाही, तो शाळेच्या याच्यात वाटतं. बाबा या.
काम करता. इथे ट्रस्टनी त्यांच्या मालकीची असलेली जागा ॲक्वायर केली होती. पर्यायी रस्ता उपलब्ध होण्यापूर्वी केलं तसं ते थोडीशी घाई झाली. पण आता जे पर्यायी ऑप्शन निघाला आहे, जो कागदावरचा रस्ता आहे, त्या रस्त्याचं काम होईपर्यंत हा रस्ता खुला राहील असं ठरलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही आजूबाजूला तुम्हीच आहेत, तुमची भूमिका काय राहील, मार्ग कसा निघेल?
माझी एक ट्रस्टला विनंती की एवढा 2 कोटीचा प्रोजेक्ट यांनी सुरू केलेला आहे, 2-4 कोटी काय असेल मला माहीत नाही तो आकडा, पण त्याच्या अगोदर त्यांनी शासकीय मोजणी करून घ्यायला पाहिजे होती. आज जर हे माझ्या हद्दीत निघालं, ही प्रायव्हेट मोजणी झालेली आणि त्याच्यानुसार त्या खुणा झालेल्या आहेत आणि त्यांनी त्या ॲक्वायर केलेली, त्यांनी शासकीय मोजणी करून त्यांच्या हद्दी निश्चित करून मग जर काम सुरू केलं असतं तर हे सगळे प्रश्नच उपस्थित झाले नसते. आज समजा बिल्डिंग उभी राहिली आणि ती दुसऱ्याच्या हद्दीत निघाली, माझ्या हद्दीत निघाली म्हणा, अजून साबळ्यांच्या हद्दीत निघाली, तर ही बिल्डिंग पाडणार का? परत हा सगळा वादाचा विषय. तर कॅनॉलचं ॲक्विजिशन किती फूट आहे, किती मीटर आहे, याची सगळी चौकशी करून त्यांच्याकडनं तसं पत्र घेऊन हे सगळं करून ट्रस्टनी पुढे जाणं अपेक्षित होतं. आणि ट्रस्ट हा गावचाच आहे, शेटेवाडी ही गावचीच आहे, त्यांनी थोडं सामंजस्य एक 15-20 फुटाच्या रोडला दाखवणं काही हरकत नव्हतं असं माझं म्हणणं आहे.
पण त्यांनी रस्ता घाईघाई रोखला किंवा त्यांचं काम सुरू केलं, ही थोडी घाई झाली असं म्हणायचं?
हा घाईच झाली ना. गावची संस्था आहे तर गावाला सगळ्यांना विचारात घेऊन, त्या वाडीला विचारात घेऊन, सरपंचांना विचारात घेऊनच मग काम सुरू करायला पाहिजे होतं असं माझं म्हणणं आहे.
आता जिथे रस्ता बनवायचा आहे त्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही दोघे जण आहेत, तिथं तुमची भूमिका फ्लेक्झिबल?
नाही नाही, आमची भूमिका गावाच्या बाबतीमध्ये रस्त्यांच्या बाबतीमध्ये फ्लेक्झिबलच आहे. इवन मुख्यमंत्री निधीतनं रस्ते झाले गाढवपटामध्ये, त्याच्यासाठी सुद्धा 6-6 फूट जागा इथून तिथून मी दिलेली आहे. रस्ता झाला तरच ती प्रगती नाही तर नाहीये. पण हा दृष्टिकोन ह्या नेते मंडळींच्या डोक्यात केव्हा येणार?
हा प्रश्न आहे. आणि माझ्या रस्त्याच्या साबळ्यांच्या आणि माझ्या मेंढांवरनं म्हणजे बांधांवरनं जर रस्ता द्यायचंच ठरलं तर आज त्यालाही खर्च 10, 15, 20 लाख रुपये तेवढ्यात एक रस्ता होऊ शकतो. हा जर 15 फूट जागा जर सोडली, कंपाऊंड थोडा आत घेतलं तर ट्रस्टला असा कुठलाही फरक पडणार नाही असं माझं म्हणणं आहे.